कैलासवासी केशवराव पटेल मार्केट समोरील बजरंग मार्केट समोरून पाण्याचा हापसा बोरवेल चोरी. येवला येथील सामाजिक कार्यकर्ते दीपक रंगनाथ काथवटे, राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती येवला शहर अध्यक्ष यांनी गांधीगिरी पद्धतीने ज्या ठिकाणाहून हापसात चोरी गेला आहे त्या ठिकाणी रांगोळी काढून हार घालून निषेध केला आहे. निवेदनात वरील ठिकाणचा हापसा हा गोड पाण्याचा असून त्याचा उपयोग परिसरातील हमाल गल्ली, तकिया, भाजीपाला विकणारे करत, तसेच परिसरातील दलित वस्ती, भिलवस्ती व इतर लोक सदर बोरवेलचे पाण्याचे पिण्यासाठी उपयोग करत. चोरी गेलेला हापसा नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केले असून त्याची कोणतीही दखल घेतलेली नाही. सदर हापसा नव्याने चालू न झाल्यास नगरपरिषद कार्यालय येवला समोर बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचे दीपक काथवटे यांनी निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदन येवला नगरपालिका कार्यालय येवला व येवला शहर पोलीस स्टेशन व विविध शासकीय कार्यालयात दिले आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
तर येवला नगरपालिकेला मी वेळोवेळी अर्ज दिला होता इथं का बा हापसा होता इथं, हापसा होता हो, गोड पाण्याचा हापसा होता. आणि सदर हे पाणी इथं गोड पाण्याचा हापसा असल्यामुळे इथं पाठीमागं भील वस्तू होती, आदिवासी लोक राहत होते, ते हापशावर ते पाणी भरायचे तिथं. आणि हापसा तो गोड पाण्याचा हापसा होता आणि जे गुलाबाई रमेश पवार यांच्या बिल्डिंग समोर होता, त्यांची कोणती हरकत नव्हती, काही नव्हती. सदर मी अर्ज त्यांचे वेळोवेळी अर्ज तिथं नगरपालिकेत दिला, तहसील कलेक्टरला, जिल्हा अधिकाऱ्याला दिला, जलसंपादकला दिला, सगळ्यांना अर्ज दिला. त्यांनी फक्त मला आश्वासन दिलं, तिथं होईन होईन, हापसा होईन, हापसा होईन असं सांगितलं त्यांनी. पण आता आज रोजी तिथं हापसा नाही. सदर हापसा हा चोरी गेलेला हापसा. हापसा जर नाही बसवला तर मी बेमुदत उपोषण या हापसाच्या ठिकाणी बसले जाईल.